हे बघ पडतोय बघ हे बघ.
इंग्लिश चिंचेचं झाड आहे का?
हम्म. लय भारी. तुला खोकला होतोय.
गावाकडचं मध्ये एवढं मस्त कसं काय?
खूप दिवसात. येस.
उजेड.
नाही नाही, इथे ये ना म्हशी बशी.
म्हशी बशी. सरक रे अर्णव.
हे तो भुंकेल बाई मागून.
भुंकेल.
ताट पडेल.
काय नाही करत ग. आपल्या घाबरतीस का काय?
नाही नाही, असं खायचं असतं. हम्म. लय भारी.
काहीच नाही करणार. आई हे बघ.
खायचंय.
हा, मला पण मला पण.
अगं तसं नसतं खायचं ना.
नाही नाही, मी ते जंतू थुकणार आहे.
अगं तो रुमाला टाकून पिळायचा, तिने कांदाच खाल्ला डायरेक्ट.
हम्म, असंच खातात.
अगं रुमाला टाकायचा आणि पिळायचा, बागायतदार असतो ना, त्याच्यात टाकून पिळायचं.
आई कुत्र्याला पण.
आम्ही असंच खायचो चावून चावून आणि मध्ये काढायचं. मग म्हणलं हम्म.
चांगलं नाही.
ए चांगलं नाही लागत आहे वा. काय तुम्हाला माहितीच नाही पोरं.
अगं मध आहे बावळट.
मध आहे.
अरे गायबानांना काय माहिती?
येडपटच आहेत पोरं. ए माकडा घे ना त्यांना. ई माशी ह्याच्यात. अ.
माशी.
माशी ह्याच्यात. ए खा ना.
कसलं झाड आहे?
ए बघ पडतोय बघ हे बघ.
इंग्लिश चिंचेचं झाड आहे का? इंग्लिश चिंच आहे का?
नाही नाही साधे चिंच.
ए, अगं खूप टेस्टी लागतो तो मध खालचा चाटू शकता तुम्ही.
संदीप दादाला फोन करा की आला तर आला काय.
तुम्ही पण खाऊन बघा की.
हम्म.
त्यांना रोजच आहे.
खाऊन बघ.
ए बघू राहिला तर बघू.
तू अर्जुन धर.
हे गप.
तुला खोकला होतोय. खोकला आहे, खोकला आहे. जरा चांगल्या गोष्टी खाव्या. सो ताजा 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 चिंचेच्या झाडावरचा
मध.
हे बघ आई, माझा व्हिडिओ कर.
वा, चला बाकीच्यांना ठेवूयात आता.
गावाकडचं मध्ये एवढं मस्त कसं काय?
खूप दिवसांनी खाल्ला. ह्याच्यात आहे का?
ही छोटी युट्यूबर आहे.
हे बघ.
हम्म, यात पण आहे.
काय बोलायचंय?
हे ठेवूयात, हे खाऊन टाकूयात.
काय सांगायचंय का?
पळे.
त्याला नको देऊ, तो चावेल तुला. इकडे लय त्याच्या जवळ गेलाय, किती कम्फर्टेबल होतोय बघ तो.
हम्म, हम्म.
अगं खाली सांडतोय सोने.
ए तुषार
चपला चिकट करशील.
चपलीचा राडा केला हिने सगळ्या.
कोणाच्या चपली पडलाय?
मला मध खायचंय ते खालचं.
बस का ग, करू का?
घर बंद कर सांग तिथे.
गावाकडे गेल्यानंतर एका दिवसात आम्ही एक वर्षाचा हा आनंद उपभोगला. मामा मामीने खूप छान असा खरवस दिला खायला. त्यांची त्यांच्या म्हशीला बाळ झालं होतं. त्यानंतर मामाच्या मुलाने मला आवडतं म्हणून हे मधाचं पो पोळं स्वतः काढून आणलं आणि खूप छान धमाल केली आम्ही त्यांच्या घरी. एक तासाची म्हणजे आम्ही एक वर्षाची धमाल पूर्ण केल्यासारखं वाटलं. खूप दिवसांनी गावी गेलो होतो आणि खूप छान वाटलं. आणि मस्त असं बघा हे छानसं गोंडस पिल्लू झालं होतं म्हशीला. आणि त्यानंतर फायनली आम्ही संध्याकाळी निघालो आणि खूप छान एक दिवसासाठीच गेलो होतो, पण खूप छान वाटलं. खूप प्रेम मिळतं गावाला गेल्यावर गावाकडच्या लोकांकडनं. आणि हे तर आपल्या मामा मामींचंच घर होतं, त्यामुळे त्यांच्याकडे गेल्या गेल्यानंतर खूप छान असं आम्हाला मध खायला मिळालं, खरवस खायला मिळाला. तर चला भेटूया पुढच्या अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. Thank you.